मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला जे आहे त्या सरकारी काही स्कीम असतील किंवा सरकारी काही योजना असतील, ह्या योजनाचा लाभ घेण्यासाठी किंवा सरकारी कर्मचारी असतील, या सर्व लोकांना बऱ्याच वेळा त्यांचे जे अकाउंट्स आहेत किंवा त्यांची खाते जी आहेत ती नॅशनलाइज बँकेमध्ये ओपन करावं लागतात. परंतु नॅशनलाइज बँकेचं आज आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी त्या ठिकाणी असते किंवा त्या ठिकाणी जास्त गर्दी असल्यामुळे योग्य असं मार्गदर्शन आपल्याला लवकर मिळत नाही. तर ह्याच नॅशनलाइज बँकेमधली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बँक जी आहे ती स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI bank. तर SBI बँकेच्या मध्ये ज्या वेगवेगळ्या ज्या आपल्या प्रोसेस असतात किंवा वेगवेगळ्या ज्या गोष्टी असतात, त्यानंतर मोबाईल नंबर चेंज करणे असेल किंवा मोबाईल नंबर अपडेट करणे असेल, SMS चालू करणे असेल, डेबिट कार्ड चालू करणे असेल, या अशा विविध गोष्टी ज्या असतात तिथं जास्त गर्दी असल्यामुळे आपल्याला काय आहे की त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित माहिती मिळू शकत नाही किंवा आपला जो हे असतो तो वेळ भरपूर तिथं लाईनमध्ये जातो. तर कालच मी एका ठिकाणी SBI बँकेत गेलो होतो, तर पाहिलं मी की एक ॲप्लिकेशन फॉर्म घेण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी की आज मला हे करण्यासाठी नेमकं काय करायचं आहे, ह्या गोष्टीसाठी कमीत कमी 2 ते 3 तास जे आहे ती लाईनमध्ये उभं राहावं लागतं. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की जो फॉर्म आहे की ज्यासाठी तुम्हाला समजा चेकबुक नवीन हवं असेल किंवा चेकबुक जे आहे ते नवीन फॅसिलिटी चेकबुकची घ्यायची असेल, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल, त्यानंतर अजून भरपूर असे जे आहेत की डुप्लिकेट तुम्हाला पासबुक काढायचं असेल SBI बँकेचं, त्यानंतर SMS alert चालू करायचं असेल, त्यानंतर तुम्हाला नवीन जे आहे ते ATM card issue करायचं असेल, तर या सगळ्या गोष्टीसाठी कोणत्या प्रकारचा रिक्वेस्ट फॉर्म तुम्हाला लागतो आणि जो रिक्वेस्ट फॉर्म आहे तो अशा पद्धतीचा तुम्हाला एक रिक्वेस्ट फॉर्म जे आहे तो या ठिकाणी लागतो. तर या रिक्वेस्ट फॉर्ममध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत तर त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि लाईव्ह आपण तो जो आहे कोणकोणत्या पॉईंटसाठी कोणकोणता अर्ज भरायचा आहे हे आपण लाईव्ह पाहणार आहोत आणि तो अर्ज देखील मी तुम्हाला कसा भरायचा हे देखील मी सांगणार आहे, की जेणेकरून तुमचा जो आहे SBI बँकेत गेल्यानंतर वेळ वाया जाऊ नये. एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की याच्यामध्ये टोटल 17 पॉईंट्स आहे किंवा 17 वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर एका व्हिडिओमध्ये जर 17 पॉईंट कव्हर करायला गेलो आपण तर ते पूर्ण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 8 असे पॉईंट पाहूया की 8 त्या गोष्टीसाठी तुम्ही हा रिक्वेस्ट फॉर्म वापरू शकता. आणि या व्हिडिओचा Part 2 जो आहे याच्यामध्ये आपण सांगूया की कशा पद्धतीने पुढचे 8 पॉईंट आहेत त्याच्यामध्ये आपण कव्हर करूया. त्यामध्ये इंटरनेट बँकिंगसाठी तुम्ही कसं रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर बँकेचं टाईप जो आहे अकाउंट टाईप तो कसा तुम्हाला बदलायचा आहे, की कशा पद्धतीने त्यासाठी अर्ज करायचा आहे, तर ह्या सर्व गोष्टी आपण पार्ट सेकंडमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुमचा जो काही पॉईंट आहे तुम्हाला कोणत्या पॉईंटसाठी हा अर्ज भरायचा आहे हे तुम्हाला नक्की कळेल. तुम्ही जर स्किप केलं किंवा तुम्ही जर फॉरवर्ड केलं तर तुमची बरीचशी गोष्टी राहू शकेल. आणि SBI बँकेत असं आहे की तुम्ही लाईनला तिथं गेल्यानंतर तुम्हाला कळतं की ही गोष्ट राहिलेली आहे किंवा ती गोष्ट राहिलेली आहे, मग तुम्हाला तो मनस्ताप होऊ नये, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर मग आता पाहूया आपण लाईव्ह की कशा कशासाठी हा फॉर्म वापरला जातो आणि हा कशा पद्धतीने फॉर्म भरला जातो. चला तर मग आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
तर हा अशा प्रकारचा स्टेट बँक ऑफ इंडियाचा ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजेच रिक्वेस्ट फॉर्म आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत की कोणकोणत्या गोष्टीसाठी हा फॉर्म जो आहे तो वापरू शकता. तर आता आपण याचा एक एक पॉईंट, जे आपले 8 पॉईंट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्या पॉईंटसाठी आता आपण सुरुवात करूया. तर आता आपण फॉर्म जो आहे तो भरण्यास सुरुवात करूया. हे बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया इथं नाव दिलेलं आहे, the banker of the every Indian. याच्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म म्हटलेलं आहे. याच्या तुम्ही जर उजव्या बाजूला गेलात तर इथं तुमचा अकाउंट नंबर तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर डेट जी आहे ती लिहायची आहे. तर आपण सुरुवात पहिला आपला अकाउंट नंबर लिहून घेऊया. अकाउंट नंबर आपण या ठिकाणी आत्ता लिहिलेला आहे. त्यानंतर आपण इथं डेट जी आहे ती लिहून ठेवूया. आपण त्या ठिकाणी आता डेट देखील लिहिलेली आहे. त्यानंतर इथं तुम्ही जर याच्या डाव्या बाजूला गेलं तर to branch oblique chief manager State Bank of India, इथं रिकामी जागा आहे, पुढे लिहिलेली आहे ब्रांच. तर तुमची ब्रांच जी आहे ती कोणती आहे त्या ब्रांचचं इथं लोकेशन लिहायचे आहे. तर माझी जी आहे ती पुणे मेन ब्रांच असल्यामुळं मी इथं पुणे असं लिहिलेलं आहे. तुम्ही तुमची जी कोणती ब्रांच आहे ती या ठिकाणी तुम्हाला लिहायची आहे. त्यानंतर इथं बघा लिहिले tick the require service only. ज्या ठिकाणी सर्व जे पॉईंट आहे त्यातला पहिला पॉईंट आपल्याला पाहायचा आहे. 1 नंबर पॉईंट जो आहे तो आहे for issue of chequebook please issue 20/50/100/1000 leaf order bearer cheque book for my our SB oblique current account oblique CC account and debit charges if any from my account number. तर याचा अर्थ बघा काय आहे, जर तुम्हाला दिलेलं चेकबुक हे तुमचं चेकबुक संपलेलं आहे आणि तुम्हाला नवीन चेकबुक आता पाहिजे आहे तर त्या नवीन चेकबुकसाठी तुम्हाला हा जो आहे तो ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. यामध्ये तुम्ही 20 चेकबुकसुद्धा मागू शकता, 50 मागू शकता, 100 मागू शकता, 1000 मागू शकता. त्यानंतर तो बेरर पण असू शकतो, तो लीफ ऑर्डर पण असू शकतो. त्यानंतर पुढं काय म्हटलेलं आहे की chequebook for my our account. ठीक आहे, माझं कोणतं अकाउंट आहे, माझं सेविंग अकाउंट असेल, माझं करंट अकाउंट असेल, माझं CC account असेल, या अकाउंटसाठी म्हणजे तुमचा जो काही अकाउंट टाईप आहे त्या अकाउंट टाईपसाठी तुम्हाला हे चेकबुक मागवायचं आहे. आणि तुम्ही हे पण त्यांना सांगताय की याचा जो चार्जेस आहेत ते जे चार्जेस असतील ते माझ्या तुम्ही डेबिट करा माझ्या अकाउंटमधून किंवा आमच्या अकाउंटमधून. Our account का लिहिले, जर तुमचं जॉईंट अकाउंट असेल तर our account त्यासाठी लिहिलेलं आहे. तर आता मला जे आहे ते 20 चेकबुकसाठी मला ॲप्लाय मी करतोय, तर मी इथं 20च्या डोक्यावर अशी एक टिक करणार. त्यानंतर इकडे पण मी एक टिक करणार की मला हे अकाउंट पाहिजे आहे. त्यानंतर पुढं काय म्हटलं, आपल्याला जे आहे 20 टिकमार्क केल्यानंतर आता माझं जे आहे ते सेविंग अकाउंट आहे, त्यामुळे मी सेविंग अकाउंटच्या इथं एक छोटीशी टिक करणार, म्हणजे मला सेविंग अकाउंटसाठी जे आहे ते हे चेकबुक पाहिजे आहे. अशा पद्धतीने आपण पॉईंट 1 पाहिला की मला 20 चेकबुक पाहिजे, 20 चेक्सचं चेकबुक पाहिजे आहे आणि सेव्हिंग बँकेचं माझं अकाउंट आहे आणि जे काही चार्जेस असतील ते माझ्या तुम्ही अकाउंटमधून किंवा आमच्या अकाउंटमधून हे करा. तर इथं माझं अकाउंट आहे त्यामुळं माझं इंडिव्हिज्युअल अकाउंट आहे त्यामुळं माय अकाउंटमधून तुम्ही ते कट करा. त्यानंतर 2 नंबर पॉईंट आहे for chequebook facility, please provide chequebook facility in my our SB current CC account. याचा अर्थ काय आहे की जर तुमच्याकडं पूर्वीचं कोणतंही चेकबुक नाही आहे, तुम्ही बँक अकाउंट ओपन करताना कोणत्याही प्रकारचं चेकबुक घेतलेलं नाही आहे, तर ही नवीन चेकबुकची फॅसिलिटी किंवा नव्याने तुम्ही चेकबुक कशा पद्धतीने घेता किंवा पहिल्यांदा चेकबुक कशा पद्धतीने घ्यायचं आहे तुम्हाला, तर ते चेकबुक घेण्यासाठी तुम्ही हा ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो वापरू शकता. तर मला आता समजा मी याच्यापूर्वी चेकबुक घेतले नाही आहे कोणतं आणि मला या टायमिंगला पहिल्यांदा चेकबुक घ्यायचं आहे, तर मी इथं म्हणणार आहे त्यांना की मायच्यावर टिक करणार आहे मी आणि SBच्यावर टिक करणार आहे. म्हणजे माझ्या अकाउंटसाठी कोणतं, माझ्या सेव्हिंग बँक अकाउंटसाठी मला जे काय आहे तुम्ही चेकबुक द्या, असं मी त्यांना ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जे आहे तो रिक्वेस्ट करणार आहे. त्यानंतर अजून तिसरा पॉईंट जो इथं आपल्याला येतोय, आणि जर समजा मी या पॉईंटसाठी जर करतोय चेकबुकसाठी, तर मी इथं या याच्यावर टिक करणार आहे. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्हाला ज्याच्यासाठी तुम्ही हा अर्ज करताय त्याच्यापुढे तुम्हाला या ठिकाणी टिक करायची आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही व्यवस्थित. तिसरा पॉईंट आहे for transfer account please transfer my our account to branch name. Branch जागा दिली आहे इथं कोड. जर समजा तुमचं आहे ते पुणे अकाउंट, पुण्यामध्ये तुमचं अकाउंट आहे आणि तुम्हाला ते चिंचवडला ट्रान्सफर करायचं आहे, एका विशिष्ट ब्रांचला ते जर ट्रान्सफर करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो महत्त्वाचा आहे. त्यावेळेस देखील जेव्हा तुम्हाला ह्या पॉईंटसाठी तुम्ही जेव्हा अर्ज करताय तर इथे तुम्हाला टिक करायची आहे किंवा मी या फॉर्मसाठी अर्ज करतो, बाकी कुठंही तुम्हाला टिक करायची नाही आहे, तर फक्त या ठिकाणी तुम्हाला टिक करायची आहे. Please transfer my our account, माझं अकाउंट ट्रान्सफर करा म्हणायचं तुम्हाला. कुठं ट्रान्सफर करा, तर ज्या ठिकाणी तुम्हाला ट्रान्सफर करायचं आहे, समजा मला करायचं आहे चिंचवडला, मला चिंचवडला करायचं आहे अकाउंट ट्रान्सफर, तर त्या अकाउंटचा जो काही कोड आहे तो कोड तुम्हाला इथं लिहायचा. आता माझ्या चिंचवडचा अकाउंटचा कोड आहे 345848217. हा जो कोड आहे हा माझ्या चिंचवडच्या अकाउंटचा कोड आहे, तर तो मी इथं कोड लिहिणार आहे. बाकी तुम्हाला कशावरही टिक करायची नाही, फक्त 3 नंबरवर ऑप्शनवर टिक करायची आहे, तुमच्या ब्रांचचं नाव टाकायचं आहे, कोड टाकायचा आहे, ठीक आहे. आणि जो पुढचा जो पॉईंट आपण बघतोय की पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे for closure of deposit account. पुढं म्हटले बघा, please close my our SB RD SLDR, त्यानंतर TDR account, इथं अकाउंट नंबर आहे, and credit the account in my our current account, saving account, CC account, OD account, त्याचा account number or pay in cash if permitted. Permitted म्हणजे त्याची परवानगी असेल तर.
तर या ठिकाणी काय म्हणणं आहे याच्यामध्ये की तुमचं समजा एखादं RD account आहे किंवा डिपॉझिट अकाउंट आहे, ते तुम्हाला काय करायचं आता बंद करायचं आहे आणि त्याचे पैसे तुम्हाला तुमच्या सेव्हिंग अकाउंटला घ्यायचे आहेत किंवा करंट अकाउंटला घ्यायचे आहेत किंवा CC अकाउंटला घ्यायचे आहेत, तर त्यासाठी हा तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो उपयोगी पडू शकतो. तर त्यावेळेस देखील तुम्हाला वरच्या कोणत्याही पॉईंटवर टिकमार्क न करता फक्त 4 नंबर पॉईंटवर टिकमार्क करायची आहे. त्यानंतर प्लीज क्लोज मायच्यावरती टिक करायची. माझा समजा RD account असेल, समजा माझा आहे RD account, तर मी इथं माझ्या RD अकाउंटचा जो आहे तो इथं नंबर जो आहे तो इथं अकाउंटचा नंबर मी लिहीन आणि credit the amount in my त्यानंतर SBI account, माझा जो काय सेव्हिंग अकाउंट नंबर आहे त्या सेव्हिंग अकाउंट नंबर तुम्हाला या ठिकाणी तुमचा फिल करायचा आहे. ऑर पे इन कॅश, समजा अमाऊंट जर छोटी असेल तर ती कॅश तुम्हाला देऊ शकतात, पण अमाऊंट जर मोठी असेल किंवा त्यांच्या याच्यामध्ये जर नियमात असेल की फक्त हे इंटरनल ट्रान्सफरच केले जाऊ शकतात तर त्या ठिकाणी तुमचे ते ट्रान्सफरच केले जातील. म्हणून त्यांनी लिहिले if permitted, म्हणजे जर परमिशन असेल कॅश देण्याची तरच तुम्हाला या ठिकाणी कॅश दिली जाऊ शकते. त्यानंतर पुढं आपण जे आहे ते पाहणार आहोत की फॉर इश्यू duplicate passbook, 5 number point आहे तो म्हणजे for issue of duplicate passbook. जर तुम्हाला तुमचं जे पासबुक आहे पहिलं ते पासबुक हरवलं असेल किंवा खराब झालं असेल तर जे आहे किंवा हरवलं असेल, हरवलं पण तुमचं पासबुक ते असू शकतं, तर अशा केसमध्ये काय करायचं तुम्हाला issue for duplicate passbook, duplicate पासबुकसाठी तुम्हाला अप्लाय करण्यासाठी हा ॲप्लिकेशन फॉर्म महत्त्वाचा आहे. त्यावेळेस देखील बाकी कोणत्याही पॉईंटवर तुम्हाला टिक मार्क न करता 5 नंबर पॉईंट तुम्हाला आता टिक मार्क करायची आहे. पॉईंट काय बघा, please issue a duplicate passbook. तर डुप्लिकेट पासबुकसाठी बघा तुम्हाला काय पाहिजे आहे तर कॉपी ऑफ FIR. जर तुमचा हरवला असेल तर त्याचा कोणी गैरवापर करू नये म्हणून तुम्हाला FIR copy ही ऑनलाईन नोंदवावी लागेल आणि त्याची एक झेरॉक्स तुम्हाला या फॉर्मसोबत जोडावी लागेल. त्यानंतर GD जे आहे ते म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो तिथे द्यावा लागेल तुम्हाला, हा सुद्धा ॲप्लिकेशन फॉर्म हा जोडावा लागेल. And debit charges if any from my account, जर माझ्या अकाउंटमधून जर यासाठी काही चार्जेस लागणार असतील, ते मोस्टली लागतातच चार्जेस, तर हे चार्जेस जे आहेत ते माझ्या अकाउंटमधून डेबिट करण्याची परमिशन देखील तुम्ही या ॲप्लिकेशन फॉर्मच्या आधारे तुम्ही देत आहात. तर जर तुम्हाला डुप्लिकेट पासबुक पाहिजे असेल तर तुम्ही हा बँकेचा ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो भरू शकता. त्यानंतर जो आहे त्या ठिकाणी तुम्ही कोणत्याही पॉईंटवर क्लिक न करता फक्त याच पॉईंटवर क्लिक करायचं आहे. आता महत्त्वाचा जो आहे तो 6वा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. मोस्ट ऑफ काय होतं की आपल्या जे आपण जे ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे हा महत्त्वाचा फॉर्म कशासाठी आहे तर मोस्टली काय होतं आपले मोबाईल नंबर असतात की मोबाईल नंबर कधी हरवतो, कधी मोबाईल नंबर बंद होतो किंवा मोबाईल नंबर जे आहे ते चेंज केले बदलतात. तर अशा वेळेस मोबाईल नंबर कसा चेंज करायचा तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहोत पुढे.
तर जर तुम्हाला चेंज करायचा असेल तुमचा मोबाईल नंबर तर हा फॉर्म खूप महत्त्वाचा आहे. इथे लिहिले बघा, for change of mobile number please update my new mobile number in my account. New mobile number म्हणजे जर तुमचा मोबाईल तो हरवला असेल किंवा मोबाईल चेंज करायचा असेल तर हा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला महत्त्वाचा आहे. तर please update my new mobile number in my account. तर या ठिकाणी आपण वरती अकाउंट नंबर वरती तुम्ही पाहिलं तर आपण अकाउंट नंबर तर वरती लिहिलेलाच आहे. खाली फक्त तुम्हाला आता काय करायचं आहे, तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर आता लिहायचा आहे. तर मी आता माझा इथं मोबाईल नंबर लिहितो. तर या मोबाईल नंबरला आता मला काय पाहिजे आहे, हा माझा मोबाईल नंबर अपडेट झाला पाहिजे. जेव्हा हा मोबाईल नंबर तुमचा अपडेट होईल तर ॲटोमॅटिकली तुम्हाला जे आहे ते SBIकडून SMS केला जाईल की तुमचा आता मोबाईल जो आहे तो अपडेट झालेला आहे. त्यानंतर आता आपण पुढचा जो पाहणार आहोत की SMS alert. आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपण SMS alert तुम्ही कसं ॲक्टिव्ह करायचे SBI बँकेसाठी किंवा ही फॅसिलिटी आहे SBI SMS अलर्टची, ती कशी घ्यायची तुम्ही. तर इथे बघा, please provide or stop SMS alert facility on my our account. म्हणजे दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, एकाच पॉईंटमध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्ही SMS alert facility चालू करू शकता किंवा असलेली SMS alert facility तुम्ही या ॲप्लिकेशनच्याद्वारे बंद करू शकता. तर माझी तर चालू नाही आहे, तर मला आता चालू करायची आहे. मी म्हणणार provide SMS alert facility on my account आणि जो काय आहे तो सेम माझा इथं मोबाईल नंबर मी पुन्हा एकदा जो आहे तो टाकणार आहे. तर या मोबाईल नंबरवर आता माझी SMS facility ही काही दिवसानंतर चालू केली जाईल. तर आपण पाहिलं की SMS alert फॅसिलिटीसाठी की चालू करण्यासाठी किंवा बंद करण्यासाठी त्यासाठी देखील हा ॲप्लिकेशन फॉर्म सेम असाच तुम्हाला भरायचा आहे. त्यावेळीसुद्धा एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ज्या पॉईंटसाठी तुम्ही ह्या ॲप्लिकेशन भरताय त्या पॉईंटच्या समोरच तुम्हाला टिक करायची आहे, अन्यथा तुमचा जो फॉर्म आहे तो बाद केला जाईल. म्हणजे तुम्ही एका वेळेस 2 ते 3 गोष्टीसुद्धा करू शकतात, पण तेवढे तुम्हाला टिक करणं गरजेचं आहे. आता या व्हिडिओतला आपण शेवटचा पॉईंट जो बघतोय, for issue of ATM card. जर तुमच्याकडं SBI बँकेचं ATM card नसेल आणि ते तुम्हाला जर इश्यू करायचं असेल किंवा नवीन ATM card तुम्हाला घ्यायचं असेल तर त्यासाठी हा ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे SBI बँकेचा हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे इथं अकाउंट नंबर तर लिहिलेला आहे, डेट लिहिलेली आहे. तर पुढं आपण काय करायचं आहे, फक्त बाकी काहीही पॉईंटवर क्लिक न करता फक्त एका पॉईंटवर क्लिक करायचं आहे, तो म्हणजे for issue of ATM card, please issue ATM card on my account number, my or our account. तर त्यामुळे मायवर छोटीशी टिक करायची आहे. माझ्या जे आहे अकाउंट आहे, जो मी अकाउंट नंबर इथे दिलेला आहे, तर या अकाउंट नंबरवर जे आहे ते ATM card issue करा. त्याचे जे काही चार्जेस असतील समजा तर ते तुमचे डेबिट केले जातील.
तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 8 जे पॉईंट आपण घेतलेले आहेत ते 8 पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. ते पहिला पॉईंट जो घेतला आपण तो म्हणजे चेकबुक इश्यू करण्यासाठी, त्यानंतर चेकबुक फॅसिलिटी चालू करण्यासाठी म्हणजे नवीन पहिल्यांदाच तुम्ही चेकबुक घेतायत तर त्याची फॅसिलिटी चालू करण्यासाठी. तिसरा पॉईंट पाहिला आपण की तुम्हाला बँक अकाउंट तुमचं एका ब्रांचमधून दुसऱ्या ब्रांचमध्ये जर ट्रान्सफर करायचं असेल तर काय करावं. चौथा पॉईंट पाहिला की तुमचं डिपॉझिट अकाउंट तुम्हाला क्लोज करायचं आहे. त्यानंतर पाचवा पॉईंट पाहिला की तुम्हाला डुप्लिकेट पासबुक जर तुम्हाला घ्यायचं असेल त्यासाठी कसं ॲप्लिकेशन करायचं हे देखील आपण पाहिलं. त्यानंतर चेंज ऑफ मोबाईल नंबर, महत्त्वाचा सर्वात point change of mobile number, ते देखील आपण या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. त्यानंतर सातवा पॉईंट पाहिला आपण SMS alert, म्हणजे SMS alert facility जी आहे ती चालू करायची आहे किंवा बंद करायची आहे ते देखील तुम्ही याच्या ॲप्लिकेशन माध्यम करू शकता. त्यानंतर आठवा पॉईंट पाहिला आपण की नवीन तुम्हाला जर ATM card issue करायचं असेल तर ते कशा पद्धतीने इश्यू करायचं ते आपण पाहिलं. फक्त एक गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे की जो पॉईंट तुम्हाला ज्या पॉईंटसाठी ज्या सर्व्हिससाठी तुम्ही हा ॲप्लिकेशन फॉर्म भरताय त्याच्या पुढं टिक करायची आहे, अन्यथा हा फॉर्म तुमचा बाद केला जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे ते खाली तुम्ही जर आलात तर इथं तुम्हाला जे आहे ते सिग्नेचर ऑफ कस्टमर, इथं तुम्हाला अशी सिग्नेचर करायची आहे. इथं तुमचं जे आहे ते फुल नेम तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. हे जे आहे हे ऑथोराइज बँक ऑफिशियल, इथं बँक ऑफिशियल हे सगळं तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म चेक करणार आणि जे आहे तुम्हाला इथं ते सही करून तुम्हाला जे आहे ते देणार. त्यामुळे मित्रांनो, पुढचा व्हिडिओ देखील आहे तो पुढच्या 8 पॉईंटवर हा व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही न चुकता पहा. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांसोबत, मित्रांसोबत नक्की शेअर करा. ज्यांना त्यांचं अकाउंट SBI बँकेत आहे त्यांना या व्हिडिओसाठी या व्हिडिओची नक्की मदत होईल. तर चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.